नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे कर्मचाऱ्यांना मिळणार 40 दिवसांचा पगार बोनस म्हणून राष्ट्रपतींनी दिली मंजुरी. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी आपण आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉनवरही प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत नियमित पोहोचत राहतील. मोदी सरकारने ऑक्टोबर महिन्यात आपल्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढ करत मोठं दिवाळी गिफ्ट दिलं होतं. त्यानंतर आता महागाई भत्ता 53% झाला. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. राष्ट्रपतींनी कर्मचाऱ्यांना बोनस देण्यास मान्यता दिली आहे. मात्र या बोनसचा लाभ काही केंद्रीय कर्मचाऱ्यांनाच मिळणार आहे. संरक्षण मंत्रालय 2023-24 या आर्थिक वर्षासाठी भारतीय लष्कर आणि आर्मी ॲडव्हान्स कॉर्प्सच्या पात्र संरक्षण नागरी कर्मचाऱ्यांना प्रोडक्टिव्हिटी लिंक्ड बोनस म्हणून 40 दिवसांचा अतिरिक्त पगार देण्यात येणार आहे. याला राष्ट्रपती यांनी मान्यता दिली आहे. मंत्रालय यासंबंधी अधिसूचना जारी केलेल्या आहेत. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.